वळूयात पुढच्या बातमीकडे. चिमुकल्याला बापाकडून अमानुष मारहाण करण्यात आलेली आहे. व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. व्हिडिओ जळगावच्या भडगावमधील असल्याची माहिती मिळते. जळगाव जिल्ह्यातील सोशल मीडियामध्ये वडिलांकडून मुलाला शिकवत असताना अमानुष मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. हा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावरती वेगाने व्हायरल होत असून नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. हा व्हिडिओ नेमका कुठला आहे याबाबत अद्याप स्पष्टता नसली तरी जळगाव जिल्ह्यामधील भडगाव तालुक्यातील असल्याचं बोललं जात आहे. जळगाव जिल्ह्यामधील भडगाव तालुक्यामधला हा व्हिडिओ असल्याचं म्हटलं जात आहे. चिमुकल्याला वडिलांकडून मारहाण केली जाते आहे. खरं तर खूप लहान आहे हा मुलगा आणि असं असताना सुद्धा त्याला एवढं मारलं जात आहे, त्यामुळे नागरिकांमधून देखील संताप व्यक्त केला जातोय. या चिमुकलेल्या बापाकडून अमानुष मारहाण करण्यात येते आहे. नेमका कुठचा व्हिडिओ आहे, कोणाचा आहे हे अद्याप समजलेलं नाहीये. मात्र तरी सुद्धा जळगावमधल्या भडगाव मधील हा व्हिडिओ असल्याचं एकंदरीत समोर आलेलं आहे. आपल्या प्रतिनिधींकडून या संदर्भात माहिती मिळेलच, मात्र अभ्यास करण्यासाठी म्हणून या मुलाला एवढं मारलं जात आहे, टॉर्चर केलं जात आहे आणि त्या चिमुकल्याचं खरं तर तेवढं वयही नाहीये, तरी सुद्धा इतकी मारहाण त्या मुलाला केली जाते. वडिलांकडूनच ही अमानुष मारहाण केली जाते. खरं तर लहान मुलांच्या मनावरती या सगळ्याचा परिणाम होत असतो, याचाही विसर या वडिलांना पडला असावा असं एकंदरच या व्हिडिओमधून पाहायला मिळतंय.